14/7/2025 पासून पुरंदर तालुक्यातील सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील व जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावेत या मागणीसाठी Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी बेमुदत आंदोलन सुरू आहे. 2 दिवस आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध धंद्यांचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. ज्या अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन करतोय ते उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय तानाजी बर्डे साहेब यांनी 2 दिवस आम्ही या ठिकाणी बसलेलो असताना देखील या आंदोलनाकडे पाठ फिरवलेली आहे. काल 14/7/2025 पासून पुरंदर तालुक्यातील सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील व जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावेत या मागणीसाठी Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी बेमुदत आंदोलन सुरू आहे. 2 दिवस आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध धंद्यांचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. ज्या अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन करतोय ते उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय तानाजी बर्डे साहेब यांनी 2 दिवस आम्ही या ठिकाणी बसलेलो असताना देखील या आंदोलनाकडे पाठ फिरवलेली आहे. काल.